News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
रामचंद्र भगवान की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज आपण सर्व अहिल्यानगर शहरामध्ये हिंदुत्ववादी आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या समर्थन अर्थ आपण सर्व इथं जमलोय. समर्थन कशासाठी करायचं? जेव्हापासून संग्राम भैयांनी हिंदुत्वाचा भगवा झेंडा हातात घेतला तेव्हापासून महाराष्ट्रात, खास करून तुमच्या शहरातल्या सर्व जिहाद्यांच्या बुडाला आग लागली. आतापर्यंत जेव्हापर्यंत संग्राम भैयाचा रेकॉर्ड जर बघितला, पूर्वीपासून दोन हजार एकोणावीस पासून या लोकांनी संग्राम भैयाला कधी मतदानही नाही केलं. फक्त आणि फक्त संग्राम भैयाकडे कशाला यायचे? कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी. फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी हे लोक यायचे, भीक मागायला यायचे. जर यांचं दोन हजार चौदाचं जर मतदान पाहिलं तेव्हा सतीश तांबे उभे होते दादा, त्यावेळेस तीन हजार मतदान मुसलमानांचं भैयाला त्या मुकुटनगरच्या एरियातून आहे. दोन हजार एकोणावीस ला सात हजार मतदान आहे, दोन हजार एकोणावीस ला सात हजार. आणि आता मुकुटनगर मधून जो मतदान झाला पंचवीसशेच्या आसपास काहीतरी, त्याच्यात हिंदू समाज जास्त आहे तिथं. ह्या लोकांनी कधीही संग्राम भैयाला मतदानच केलं नाही. मग तुम्ही मतदान केलं नाही आणि तुमची बाजूही घ्यायची, संग्राम भैया का जावई आहे तुमचे, तुम्ही कामं करायचे नाही. बरं, अजित दादानी यांचं काय वाकडं केलं, महायुतीने यांचं काय वाकडं केलं, सुजय दादानी यांचं काय वाकडं केलं सांगायचं. सुजय दादानी एकदा सांगायचं कुठल्या तरी मुसलमानांना टार्गेट केलं, एकदा सांगायचं कोणत्या तरी एखाद्या एरियाला सुजय दादांनी टार्गेट केलं, त्याचं अतिक्रमण काढलं, त्या मुसलमान लोकांना जाऊन त्रास दिला, त्यांच्या विरोधात भाषण केले, कधी झालं? तरी ह्या जिहाद्या लांड्यांनी दादांना सुद्धा मतदान केलं नाही, कारण ह्या सर्वांनी यांचा धर्म पाहिला. लोकसभेला या लोकांनी यांचा धर्म पाहिला आणि विधानसभेला आमच्या हिंदूंनी आमचा धर्म पाहून मतदान केला.
विधानसभेला मतदान केलं. आता ही चूक झाली आपली एकदा, हो लंके मुल्ला आपण तिथं पाठवलाय, हा मुल्ला तिथं पाठवणं सर्वात मोठी आपली चूक झाली आहे. जिथं जिथं गौरक्षकांवर गुन्हे दाखल होतात पोलिसांच्या संपर्कात आम्ही असतो. जिथं गौरक्षकांवर गुन्हे दाखल झाले ह्या मुल्लाचा तिथं फोन जातो, गुन्हे दाखल करा म्हणून. मागचा त्याचा उपोषण जर बघितला असेल, मागचा त्यांनी पोलिसांच्या विरोधात जो उपोषण चालू केला, काय सांगितलं माहितीये का? आमचे मुस्लिम बांधव गायाचा धंदा करतात आणि ह्यांना पोलीस त्रास देतात. अरे मुसलमान कधी त्याच्या बहिणीचा नाही झाला, आमची गोमातेचा काय होणार आहे? हा सख्या त्याच्या बहिणीचा नाहीये. यांचा इतिहास बघा, यांच्या घरामध्ये यांची बहीण सुरक्षित नाहीये, हे त्यांचे नाही झाले, आमचे कधी होणार? गोमातेचे होणार आहे? त्यांच्या विरोधात मोर्चा केला. आपली सर्व लोकांचे, आपल्या सर्वांनी तर काम केलं, इथं जमलेल्या सर्वांनी काम केलं लोकसभेला, पण आपल्या हिंदू लोकांची चूक झाली. आणि ती चूक अशी झाली का त्या मुलाला आपण तिथं पाठवलं, आणि जेव्हा आपण त्याला इथं पाठवलं आणि जेव्हा अमित शहा साहेबांनी संसदमध्ये वक्फ बोर्ड बिल सुधारण्यामध्ये बिल पा-, पास झाला आपला, तर दोनशे सदोतीस सदो सदोतीस खासदार, दोनशे सदोतीस, त्याच्यापैकी पंच्याण्णव मुसलमान आहे, पंच्याण्णव मुसलमान आहे, त्यांनी वक्फ बोर्डच्या विरोधात बिल पास केलं, ठीक आहे, पण इतर जे सर्व आहे यांनी सुद्धा आपल्या हिंदूच्या विरोधात मतदान केले हिंदूंनी. आणि ज्यांनी ज्यांनी मतदान केले, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न काय होतं? हिंदवी स्वराज्य. त्या हिंदवी स्वराज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये या वक्फ बोर्डच्या ताब्यामध्ये शहाण्णव हजार एकर जमीन त्यांच्या ताब्यात आहे. आणि त्या शहाण्णव हजार जमीन मध्ये फक्त जमीन नाहीये, या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या मंदिराचं रक्षण केलं त्या सर्व मंदिराच्या रक्षणमध्ये त्यांच्या जमिनी त्यांच्या ताब्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अंतिम इच्छा होती का काशी विश्वेश्वर जेव्हा मंदिर मुक्त होईल तेव्हा माझे अस्थि विसर्जन करायचं. ती अस्थि सुद्धा अजून पुण्यामध्ये आणि कोल्हापूरमध्ये आहे, सोलापूरमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अस्थि अजून आहे आणि त्याच वक्फ बोर्डच्या ताब्यामध्ये आपलं काशी विश्वेश्वर मंदिर आहे. आणि त्या विश्वेश्वर मंदिराच्या विरोधात त्या वक्फ बोर्डच्या समर्थनमध्ये या खासदार लोकांनी मतदान केलं. त्यातले आपल्या लोकसभेचे नगरचे पण आणि आमचे उत्तर नगरचे खासदार पण त्याच्यात आहे. पुढच्या येणाऱ्या लोकसभेला लक्षात ठेवायचं, हा राजकीय मंच नाहीये, पण जोपर्यंत तिथं बसणारा यांचा हिंदुत्ववादी बाप नसतो ना तोपर्यंत हे शांत होत नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि गरज आहे आपल्याला तिथं पाठवायची.
पुढच्या वेळेस कुठल्याही कार्यक्रमामध्ये सगळ्या हिंदूंनी लक्षात ठेवायचं, या मुल्ला लोकांची ज्यांनी ज्यांनी साथ दिली तसे आमदार खासदार आपण बोलवायचे नाही कार्यक्रमांना, यांच्यावर पहिले बहिष्कार घातला पाहिजे. कारण ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वप्न पाहिलं, जे त्यांची अंतिम इच्छा होती, जी छत्रपती शिवाजी महाराजांची अंतिम इच्छा होती ती आम्ही पूर्ण करू शकत नाही, तर आमच्या इथला इतका शंड हिंदू या महाराष्ट्रात नाहीये. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार दिला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आज आम्ही स्वप्न पूर्ण करू शकत नाही. का म्हणून? कारण आमच्यातले काही हरामखोर लोक आहेत जे त्यांना मदत करतात. संग्राम भैयांनी जेव्हापासून हिंदुत्वाची भूमिका घेतली, दौंडमधला एक लांडा आहे, आपल्याला माहिती आहे का, बादशाह नावाचा, बादशाह नावाचा लांडा आहे, त्यांनी काल परवा व्हिडिओ तयार केला, आपल्या काही भैयाच्या लोकांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला, काल परवा दाखल केला. इतक्या वाईट भाषेमध्ये, म्हणजे मी आपल्याला सर्वांना सांगू शकत नाही, इतक्या वाईट भाषेमध्ये त्यांनी भैयाचा उल्लेख केला, भैयाला शिवीगाळ केली. पण त्या लांड्याला तिकडे जाऊन मी तीनशे शहात्तर नगराध्यक्ष तिथला दौंडमध्ये जाऊन खाटीक समाजाच्या मागासवर्गीय खाटीक समाजाच्या महिलेंवर मारहाण केली, महिलांना पोरींना मारहाण केली, त्याच्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नव्हता. त्यावेळेस आम्ही आणि राणे साहेबांनी जाऊन तिथं थांबून गुन्हा दाखल केला. आणि बापू भैया दादा तुम्हाला सांगतो, त्या बादशावर जेव्हा लव जिहादचा त्याचा गुन्हा दाखल होता, तिथं गोयल म्हणून एसपी होते, त्या एसपी साहेबांना भेटायला सुप्रिया ताई सुद्धा तिथं आलते का त्या बादशावर गुन्हा दाखल करू नका. तेव्हा सरकार विरोधात होती, महाविकास आघाडीची सरकार होती, तरी सुद्धा मोर्चा काढून आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला. तर आता याच्यावर गुन्हा दाखल झाला. तर याच्यावर पाळत ठेवायची, ज्या ज्या भैयाच्या जवळचे लोक आहेत, ज्यांना ज्यांना भैयांनी मोठं केलं, ते आपल्या सर्वांचं कर्तव्य, ज्यांच्या ज्यांच्या मागं भैया उभे राहिले त्या सर्वांचं कर्तव्य आहे. जर भैयाच्या विरोधात कुणी बोलत असेल तर फक्त उठाव दांडे आणि बघाव लांडे करत बसण्यापेक्षा पहिले दांडा उचलायचा आणि त्याच्या त्या जागेत टाकायचं, त्यांनी आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे. नुसतं बोलून होणार नाही, आपल्याला एक करावं लागेल. कारण आपण जेव्हा इंग्रजांना हाकललं ना, ते चरखा चाकू चरखा चालून हाकललं नाही, तिथं भगतसिंग सारख्या माणसाला जन्म घ्यावा लागला. जेव्हा संसदमध्ये बंब फेकला, संसदेत बंब फेकल्यानंतर त्यांना कळालं का आता भारतातला हिंदू जागृत झालाय. कुठलंही राज्य असो, कुठलाही देश असो, जर ताब्यात घ्यायचं असेल ना, तर आपण एवढे तोफ गोळे पूर्ण रशिया असेल, इस्रायल असेल, या सर्वांनी जे तोफ गोळे हत्यारं मिसाईल जमा केली, एका चरखा चालवण्यासाठी जमा नाही केली. यांना माहित आहे जर कुठला देश आपल्यावर चालून आला, कुठलाही धर्म आपल्यावर चालून आला, तर याच्यासाठी युद्ध करावं लागतं. आणि हे युद्ध आपल्याला भगवान श्रीकृष्णांनी शिकवलेलं आहे, तरी सुद्धा आपण विसरत चाललोय. आपल्याला यांच्याशी लढण्यासाठी फक्त दांडा नाही, फक्त दांडा. इथं महिला आहे म्हणून मला काही भाषा वापरता येत नाही.
पण आपल्याला यांच्याशी संघर्ष करायच्या वेळेस आता जरा सर्व लोक बोलतात सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव कधी होईल माहितीये का? आमच्या जेवढ्या पोरी तुम्ही पळून लग्न केल्या तेवढ्या पोरी आमच्या मराठा समाजाला मुली भेटत नाहीये, तेवढ्या पोरी तुमच्या आमच्या मुलाला द्या, तेव्हा होईल सर्व धर्म समभाव. आमच्या गाईचे कतली बंद करा, तेव्हा होतो सर्व धर्म समभाव. सर्व धर्म समभाव काय म्हणजे आम्ही भगवी टोपी घातली का आम्ही जातीवादी, आणि तू गोल टोपी वाप गोल टोपी घालून गावागावात रस्त्या रस्त्यात डोंगरावर करतात ते चालतं, तेव्हा तुम्ही कट्टर नाही. पण आम्ही भगवी टोपी घातली तर आम्ही झालो कट्टर, आणि आम्ही कट्टर आहोत. तीनशे सत्तर जेव्हा कायदा रद्द केला ना, छोट्या छोट्या गोष्टी आहे, तीनशे सत्तर जेव्हा कायदा रद्द केला तर त्या काश्मीरमध्ये पाच लाख आमचे वाल्मिक समाजाचे लोक होते, पाच लाख वाल्मिक समाजाचे लोक होते. त्या वाल्मिक समाजाच्या लोकांना पाच लाख लोकांना जर त्यांनी डिग्रीतून शिक्षण घेऊन पीएचडी जरी केली तरी तरी पाच लाख लोकांनी फक्त झाडू मारायची असा तो कायदा होता. म्हणून आम्ही मोदी साहेबांच्या मागे आहे की आमच्या पाच लाख त्या काश्मीरमधल्या वाल्मिक समाजाला न्याय मोदी साहेबांनी दिला. पाच लाख म्हणता कशाला, ते फक्त त्यांची घाण उचलायची, असा तिथं कायदा होता. तीनशे सत्तर मध्ये अशा अनेक गोष्टी आहेत. तिथल्या पाकिस्तान तीनशे सत्तर जेव्हा रद्द व्हायच्या पहिले तिथं काश्मीरच्या ज्या मुली आहेत, काश्मीरमधल्या ज्या मुली आहेत त्या मुलींना जर भारतात, काश्मीर तर भारतात आहे पण ते मानत नव्हते, भारतातल्या कुठल्याही नागरिक सोबत लग्न केलं तर काश्मीरमधलं त्या मुलीचं नागरिक तत्व रद्द व्हायचं, तिचं नागरिक तत्व रद्द व्हायचं. आणि तीच मुलगी जर एखाद्या पाकिस्तानी लांड्याशी लग्न केलं तर तिचं नागरिक तत्व रद्द नव्हतं होत, उलट त्या पाकिस्तानीला काश्मीरचं नागरिक तत्व भेटवायचं. मग असे कायदे जेव्हा पास झाले तेव्हा पण हिंदू चुकला, तेव्हा पण हिंदू आपला सरकारच्या समर्थनमध्ये रस्त्यावर आला नाही. ही आपली चूक आहे. अनेक कायदे जेव्हा आपले पास होतात या महाराष्ट्रामध्ये तर हिंदू पूर्णपणे जागृत आहे, आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकशे आठ पेक्षा मोर्चे आपण इथं महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये काढले फक्त आणि फक्त लव जिहाद आणि धर्मांतर कायदा करा म्हणून. कारण याच्या पहिले दोन तीन आमदारच फक्त लव जिहादवर कायदा करा म्हणायचे, आणि त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी मला तरी वाटतं पंच्याऐंशी टक्के आपले हिंदू आमदार असतील. आणि ह्या सर्वांमध्ये दोन तीन आमदार जेव्हा बिल आणायचे काय पास करा, तर हाच हरामी ज्यांनी वारकऱ्यांचा विरोध केला तो अबू आझमी लांडा विरोध करायचा, हाच हा विरोध करायचा, तो एक शेख आहे तो विरोध करायचा. पण ह्यांना पाहून आपले बाकीचे आमदार जागृत होत नव्हते, कारण कुठंतरी यांना असं वाटत होतं का आपण सर्व धर्म पाळू आणि हे मुस्लिम समाज आपल्याला मतदान करण. पण त्यांनी लोकसभेत विधानसभेमध्ये दाखवून दिलं का आम्ही फक्त धर्माच्या बाजूने उभे राहू.
आणि इतके मोर्चे निघून सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा पास झाला नाही. आता मागं सांगितलंय कायदा पास होईल. परत आता संग्राम भैयाला सांगू आपण, गोपीचंद दादांना सांगू, राणे साहेबांचा आता मांडू नाही शकत विषय, मंत्री झाले, सुजय दादा त्यांच्या माध्यमातून सांगतील का कायदा इथं झाला पाहिजे. राजस्थानमध्ये कायदा झाला, राजस्थानमध्ये कुठलाही एकही मोर्चा निघाला नाही. एमपी मध्ये कायदा झाला, कुठलाही एकही मोर्चा निघाला नाही. युपी मध्ये कायदा झाला, एकही मोर्चा निघाला नाही. पण ह्या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये पण झाला, कर्नाटकमध्ये पण कायदा झाला, पण मोर्चा एकही निघाला नाही. पण तिथं कायदे पास झाले. पण इथल्या हिंदूंनी कायदे करा म्हणून मोर्चे काढले. आणि मोर्चे काय साधे सुद्धा नव्हते, पन्नास हजार प्लस लोक मोर्चाला यायचे, पन्नास हजार प्लस. तरी सुद्धा आमच्यावर कायदे अजून आपले कायदे तयार झाले नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये गो हत्या कायदा तयार केला, पण गो हत्याचा कायदा तयार करून आपल्या पहिले भारतामधलं एक महाराष्ट्र असं आहे का जिथं गाईला राजमातेचा दर्जा दिला. पण त्या राजमातेचा दर्जा दिला असताना सुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कतली होत आहे. ह्याच्यात प्रशासन सर्वात जास्त जबाबदार आहे. प्रशासनाने जर विचार केला प्रशासनाने जर विचार केला तर एक बोकडा सुद्धा कोणी कापू शकत नाही, गाई तर लांबे, बोकड सुद्धा कापू शकत नाही. पण प्रशासन पूर्णपणे राजकीय लोकांच्या दबावाखाली आहे. इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या सुप्रीम कोर्टचे गाईडलाईन आहे का रस्त्याच्या मध्ये कुठलेही धर्मस्थळ ठेवायचे नाही. मी हिंदूचेच नाही म्हणत, मुस्लिमचे असो, ख्रिश्चनचे असो, कुणाची असो, असा कायदा असताना ह्या नगर शहरामध्ये कोणते कोणते हाजी उजी कोण कोण आणले आणि मध्ये मध्ये बसून ठेवले, यांच्यामुळे रस्ते पॅक होतात. आणि तिथल्या आयुक्ताला सहा एक सहा जानेवारीला त्याला निवेदन दिलंय का हे थडगे काढ सगळे रस्त्याच्या मधले, जे तुझ्या नियमात बसेल ते तरी काढ, तरी त्यांनी काढलं नाही. आणि अरे हिंदुत्ववादी आमदार जातो खाली बसतो आणि त्याला सांगतो अरे थडगे काढ, थडगे काढत नाही. हे सरकार हिंदुत्ववादी, त्याला सांगून सुद्धा थडगे काढत नाही. आणि जे नियमात बसत नाही, रस्त्याच्या मध्ये कुठली परवानगी नाहीये, ते थडगे तिथं राहून देतात. काल जवखेडमध्ये आम्ही भैयाने आम्ही मोर्चा केला, पोलिसांना सांगितलं तिथं भगवा ध्वज लावलेला आहे, कोणत्या लांड्यांच्या एखाद्या मंदिरावर मला सांगायचा कळस आहे, त्या जवखेडच्या आमच्या कानोबाच्या मंदिरावर कळस आहे, त्या कळसवर भगवा झेंडा लावल्यानंतर अर्धा तास होत नाही आमदार पुढे जातात, ते झेंडा काढून घेतात. म्हणजे कुठलीच प्रशासनाला भीती राहिलेली नाहीये. तुम्ही जिथं हिंदूचे मंदिर आहे, हिंदूचे कागदपत्र, त्या हिंदू मधल्या बारा लोकांना तिथं बंदी घातली जाते. रात्रीतून दादा, रात्रीतून तिथं एक वाजता नोटीस येते का तुमच्यातले बारा हे जे पूजा करतात त्यांनी त्या मंदिरावर जायचं नाही, हा आदेश वक्फ बोर्ड देतो. त्या बारा लोक जे पूजा करतात त्यांनी त्या मंदिरावर जायचं नाही. पण जे प्रतिवादी लोक आहेत त्या सर्वांना तिथं जाण्याला परवानगी आहे. हा वक्फ बोर्ड आहे. म्हणजे हिंदूचं मंदिर, अरे जेव्हा तुम्हाला एवढंच हिंदूचे मंदिर वर पूजा करायला यायचा पुळका आहे तर हिंदू हा ना. रीत सर आमच्याकडे महाराज लोक आहे, तुमचं तुमचं जे काही विधी असेल ते करू या, हिंदू हा.
एक नाही असा आपल्या राहुरीमध्ये गोवामध्ये हिंदूचं मंदिर कानोबाचं, अरे ते कानोबाला हजरत उर्फ रमजान शाह बाबा करून टाकलं. हजरत उर्फ रमजान शाह बाबा, ज्या नाथांच्या यांनी ज्या म्हणजे हे इतके अपवित्र आहे त्याच्या परिसरमध्ये सुद्धा या मंदिराचे येऊन दिलेले पाहिजे, त्या ठिकाणी हे लोक येतात. अरे एक कवर आता सरकार आपलं आहे, काहीतरी ठोस कायदे करायला पाहिजे आणि या लोकांना बंदी घातली पाहिजे. एवढे मंदिर आहे आपले, अहो एक नाही ना अनेक मंदिरावर ताबे. आता चालू आहे आपलं मिनीनाथाचं काढायचं, लोकसभेच्या टायमाला चालू होतं, कागदपत्र भेटत नव्हते, पण आपल्याला आता सर्वांना मिनीनाथ गडासाठी काम करायचंय. आता सगळे मंदिर चालू केले, आता मिनीनाथ गडावर, पण तो फक्त मोर्चा काढायचा नाही, असा हिंदू समाज भगवा जमवायचा आणि तिथं घुसायचं, निवेदन आणि भीक मागणं बंद करायचे पूर्णपणे. हे निवेदन देणं आणि सरकारकडून मागणी करणं, सरकार त्याच्या हिशोबाने काम करते, म्हणून तो हिंदूवरचे गुन्हे थांबले. माझ्यावर दोन दोन तीन तीन महिन्याला तडीपार ऑर्डर मोका चालू होतं, सरकार आली थोडं शांत आहे, तुम्ही काम करा, सरकार मागे आहे. आणि आपल्या मागे बोलणारे लोक आहेत ना, सांगतील तिथे काय हिंदुत्वाचं काम करतात. तर आपण सर्वांनी हे करायलाच पाहिजे. जर यांचा इतिहास पाहिला लोकसभेचा, परत एकदा परत येतो, अधीर रंजन चौधरी किती लोकांना माहिती आहे? अधीर रंजन चौधरी कोलकात्याचा खासदार होता, एकोणावीसशे नव्याण्णव पासून खासदार होता, एकोणावीसशे नव्याण्णव पासून तो खासदार होता काँग्रेसकडून. आता लोकसभेला त्याच्या विरुद्ध मध्ये गुजरात मधला युसुफ पठाण क्रिकेटर विरोधात उभा केला आणि त्याचा पूर्ण आयुष्य जर त्यांनी लोकसभेमध्ये कुठलेही बिल पास करायला आणले असेल ते हिंदू विरोधी आणले असेल, हिंदूच्या विरोधात आणले असेल, त्या अधीर रंजन चौधरीला एक लाख मतांनी त्या बंगालच्या लोकांनी पाडून टाकलं. ज्यांनी पूर्ण आयुष्य मुसलमानांना प्रोटेक्ट करण्यासाठी घातलं त्याला एक लाख मतांनी त्यांनी पाडून टाकलं. का बरं? कारण समोरचा आलेला मुसलमान त्याच्या विरोधात उभा होता. असा यांचा इतिहास आहे. हे आपले कधीच होणार नाही. जी भैयांनी भूमिका घेतलेली आहे, आपल्या इथले पंच्याऐंशी टक्के महाराष्ट्रातल्या आमदारांनी ही भूमिका घेतली पाहिजे. आणि हिंदू लोकांनी तुम्हाला मतातून दाखवून दिलंय का हिंदू तुम्हाला मतदान करतोय. आता तुमच्या लोकांचं आमदारांचं कर्तव्य आहे का तुम्ही हिंदूच्या बाजूने उभं राहून मतदान केलं पाहिजे. अहो मला जसं बापूने आता उल्लेख केला, अरे मी मतदान सुद्धा कधी केलं नाही, मशीन पाहिलं नाही कधी. मला अठ्ठेचाळीस हजार लोकांनी मतदान केलं फक्त हिंदुत्वाच्या नावावर. अठ्ठेचाळीस हजार मतदान म्हणता कशाला? फक्त आणि फक्त सांगितलं एकही व्हायला पाहिजे नाही ना.
मी मतदान सुद्धा नाही केलं. मला अठ्ठेचाळीस हजार लोकांनी फक्त आणि फक्त एका गोष्टीसाठी मतदान केलं, हिंदुत्वासाठी. आणि आपणही सर्वांनी जर सगळ्या हिंदुत्ववादी लोकांना मतदान केलंच ना, आज आपण भैया हिंदुत्वासाठी काम करायला लागले तर आज सगळा समाज त्यांच्या मागे उभा झाला. तसंच आपल्याला प्रत्येक आमदार, नगरसेवक प्रत्येकाला सवय लावायची आहे का तुम्ही हिंदुत्वाचं काम केलं तर आम्ही तुमच्या सोबत उभे राहू. पुऱ्या प्रचारमध्ये आम्हाला गुंड म्हणून सांगितलं, गुंड का हा गुंड आहे, हा जर निवडून आला तर त्रास देईल. पण ह्या गुंडाला अठ्ठेचाळीस हजार लोकांनी भगव्या टोप्या आणि रॅली काढून मतदान केलं, फक्त आणि फक्त हिंदुत्वाचं काम करतो म्हणून. आणि हिंदुत्वाचं काम का करतो माहितीये का? माझ्या आया बहिणी, मी ज्याला आया बहिणी मानतो त्याला जर कुणी जिहादी घेऊन जात असेल, मी शंडासारखं घरात बसल्यापेक्षा मर्दासारखं येऊन रस्त्यावर लढलो तर ते परवडत, आणि गुंड व्हायलाच पाहिजे. जर आपल्या आया बहिणीचं कोणी आया बहिणीवर वाकडी नजर टाकत असेल तर फक्त दांडा नाही तर तलवारीने यांना गोळ्या घालायला पाहिजे, आणि आपला अधिकार आहे. बाळासाहेब ठाकरेंनी एकोणावीसशे त्र्याण्णवचा जेव्हा ब्लास्ट झाला, हिंदू घरातून बाहेर निघत नव्हते, हिंदू घरातून बाहेर निघत नव्हते. ब्लास्ट झाला आणि एक सभा घेतली, त्या सभेमध्ये पुऱ्या जमलेल्या हिंदूच्या लोकांच्या अंगावर बांगड्या फेकले, बांगड्या फेकल्या फेकल्या हिंदू असा जागृत झाला का त्या त्र्याण्णव ब्लास्टच्या नंतर जेवढे लोक आपले मेले मेले नसतील तेवढ्या लांड्यांना घरात घुसून घुसून मारलं. त्र्याण्णव पासून ब्लास्टची जर संख्या पाहिली, दोन हजार सात, दोन हजार आठ, दोन हजार दहा, दोन हजार बारा या प्रत्येक ब्लास्ट मध्ये एकही पाकिस्तानी नाहीये. फक्त मुंबई हल्ल्यामध्ये कसा पाकिस्तानी होता, बाकी इतर जेवढे बम ब्लास्ट झाले त्या प्रत्येक बम ब्लास्ट मध्ये इथलाच महाराष्ट्रातला हिंदू आहे, मुसलमानी प्रत्येक ब्लास्ट मध्ये. कारण हे देशासाठी कधीही उभे नव्हते आणि कधीही उभे राहणार नाही. आणि आत्ता जर आपण जर बघितलं तर आत्ताही कुठे बम ब्लास्ट झाला तरी हे त्याचं समर्थन करतील, त्याचा विरोध करणार नाही. यांची जात तशी आहे का हे देशाचे जर पार्टेशन ऑफ इंडिया जर पाहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, यांचा इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार्टेशन ऑफ इंडिया मध्ये लिहिलेला आहे. आपण सर्व हिंदू ज्यांना ज्यांना वाचण्याचा शौक आहे त्यांनी पार्टेशन ऑफ इंडिया एकदा वाचायला पाहिजे का इस्लाम धर्म काय आहे त्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलंय. आपण सर्व इथं मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल मी सर्वांचा पहिले तर आभार मानतो. आपण सर्वांनी जसं लोकसभेला तर काम केलं, विधानसभेला जसं काम केलं, आता लागणारे नगरपालिका आहे. आपले हिंदू लोक यांची चाटुगिरी का करता मतासाठी? तर प्रत्येक वार्डातल्या नगरसेवक पासून हिंदुत्वाचं काम केलं तर मतदान करू, नाही तर मतदान कुणालाही करायचं नाही.
ही जोपर्यंत आपण शपथ घेत नाही हे सुधारणार नाही. आपल्याला हिंदू हितामध्ये मतदान करायचंय. यांचे किती फतवे निघून द्या, लोकसंख्येमध्ये आपण एक नंबरला आहे, काय पंधरा वीस टक्के इथं. आणि ज्या वेळेस आपण सर्वांनी हिंदुत्वाचा एकदा झेंडा हातात घेतला तर हे स्वतः हिंदूला मतदान करतील, कारण यांची सवय दोन चार सोडत आता भाई मैंने तो बोला था उनने मतदान नाही करे. त्याला सांगायचं बाबा जा, पहिले मतदान घडून आण आणि मग माझ्याकडे ये. कारण आपल्या महाराष्ट्रात सर्वात कमी ह्या मुसलमान लोकांनी मतदान केलंय. आता खासदार, आता हे अजितदादांकडे काय कमिटी गेलती यांची लोकसभेमध्ये दोन हजार पाचशे एकसष्ट बूथ पैकी दोन हजार पाचशे एकसष्ट बूथ मध्ये अजितदादांचे मिसेस त्यांना फक्त त्या बारामती मधल्या तीन बूथवर लीड आहे. दोन हजार पाचशे एकसष्ट मध्ये फक्त तीन बूथवर लीड आहे, बाकी सर्व ह्याच्यात ते मायनस आहे. कुठून? मुसलमान एरियामधून. आता कुणी ऐकलं होतं का कधी अजित दादांनी यांना उलट बोलला? अजित दादा सगळीकडे जातात, ईदला जातात, सगळीकडे जातात ना, पण त्यांना सुद्धा या लोकांनी मतदान नाही केलं. अरे पण साथ देता ना, अरे ते तर ते सांगू, पण ते जातात ना, सगळीकडे जातात, पण त्यांना सुद्धा त्यांनी मतदान नाही केलं. सांगायचं तात्पर्य. आणि तो अजितदादांचा एक व्हिडिओ फिरतोय, संग्राम भाईला बोलून घेतलं, काय बोलवलं नाही. ही छत्रपती शिवाजी महाराजांची नीती आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना लोक म्हणतात शिवाजी महाराजांकडे मुस्लिम मावळे होते, हे सगळे फेक न्यूज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांकडे मुस्लिम वकील होते, कारण त्यावेळेसचे जे मोगल लांडे होते ते काय करायचे, आपला वकील जर त्यांच्याकडे काही मेसेज घेऊन गेला का त्याचं मुंडकं कापायचे. शिवाजी महाराजांनी तवारी, आणि त्यांचा अभ्यासच तसा होता, त्यांनी मुसलमान वकील ठेवले, चिठ्ठी पाठवायचे, आला तर ठीक आणि गेला तरी ठीक, अशी नीती होती. आणि ती नीती आपण वापरायला पाहिजे छत्रपती शिवाजी. आणि त्या माणसाला सुद्धा सेक्युलर केलं, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा सेक्युलर करतात, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे. तर आपण सर्व इथं मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. आणि भर उन्हामध्ये आपले लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे हे आमचे कायम खासदार आहे, ते सुद्धा या सभेला आले, त्यांचं मनापासून आभार मानतो. भैया तसे त्यांचे मित्र आहे, संग्राम बापू इथं आले, त्यांचाही मनापासून आभार मानतो. पालवे साहेब आले, पा-, पालवे महाराज आले, त्यांचाही मनापासून आभार मानतो. रंजा जंजाळ साहेब आमचे संभाजीनगरचे मित्र, ते आले, त्यांचाही आभार मानतो. आणि आपल्या आरती ना, अभी थोडा धीर धरो, अभी थोड़ा धीर धरो, जमुना का भी पानी खौलेगा. अभी थोड़ा धीर धरो, जमुना का भी पानी खौलेगा. जिस दिन उठा ली मेरे बजरंगी ने गदा, जिस दिन उठा ली मेरे बजरंगी ने गदा, कबर में लेटा औरंगजेब भी जय श्री राम बोलेगा. सियावर रामचंद्र की जय. श्री राम, जय जय श्री राम.
सर्वांना विनंती आहे.
आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.